नमस्कार. अरबी समुद्रावरून मान्सूनचे प्रवाह बळकट होऊ लागल्याने मोठ्या प्रमाणावर बाष्प किनाऱ्याकडे येत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याचे संकेत आहेत. आज दिनांक 25 रोजी कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात, महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. सोमवार दिनांक 24 रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये पुण्यातील चिंचवड इथं राज्यातील उच्चांकी 120 मिलीमीटर पावसाची नोंद होत अतिमुसळधार पाऊस झाला. तर रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे इथं 110 मिलीमीटर तर चिपळूण इथं 80 मिलीमीटर पावसाची नोंद होत अतिवृष्टी झाली. उर्वरित कोकणात पावसाचा जोर काहीसा कमी होता. राज्यात अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळत आहेत. दक्षिण गुजरात आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 1.5 ते 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. त्यापासून झारखंडपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. महाराष्ट्र ते केरळ किनाऱ्याला लागून हवेचा दक्षिण उत्तर कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. सोमवार दिनांक 24 रोजी बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, नाशिक, रत्नागिरी जिल्ह्यात पावसाला पोषक हवामान होते. पावसाळी वातावरणामुळे कमाल तापमानात घट झाली असली तरी उन्हाचा चटका आणि उकाडा मात्र कायम आहे. जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर. जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट पालघर, ठाणे आणि मुंबई. वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट नंदुरबार, धुळे, नाशिक, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. नवीन अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.